नमस्कार, मी Sonal Tawde, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
आत्ता इकडचा जो उ उद्यान सांभाळणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कैलास बाबडे म्हणून, त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांचा माणूस इथे एक माळी म्हणून माळी काम करतो. त्याचं म्हणणं आहे की मेन गेट ची गेट नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडतात, पण त्याला आळा बसायला पाहिजे. तर आता अधीक्षक अधीक्षक साहेब आहेत, त्यांच्याशी बोलून मी या गोष्टीवर कसा त्वरित आळा बसेल याच्याकडे आमचा पाठपुरावा असणार.
सेना विभाग प्रमुख अमोल पाटील ह्यांच्या सहकार्याने मी इथलं जे काही आहे ते त्यांच्या कानावर घालते. स्वच्छता म्हणा किंवा जिमचं हे आमचं योगा सेंटरचं जे काही काम असेल ते मी त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडनं करून घेते. ते मला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. पण इथे दारूच्या बाटल्या वगैरे आम्हाला नेहमी भे दिसतात. तर तो प्रकार झाला नाही पाहिजे. जर तो प्रकार असाच होत राहिला तर आम्ही अमोल पाटीलच्या पाटीलांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढू आणि आम्ही पुढे मग काय ॲक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ.